रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. शाहाणिया पुरे एकची वचन, विशारती खून तेची त्यासी. उपदेश असे बहुता कारणे, घेतला तो मने पाहिजे हा. फासवेना तरी दुःख घेते वाव, मग होतो जीव कासावीस. तुका म्हणे नको धरू राग सोंडा, नुघडिता पीडा होईल डोळे. असा हा संत तुकाराम महाराजांचा अतिशय सुंदर असा अभंग आहे माऊली, ज्यामध्ये अतिशय गहन असा अर्थ आहे. काय म्हणतात महाराज पहिल्या चरणामध्ये पाहूया. महाराज म्हणतात, शाहाणिया पुरे एकची वचन, विशारती खुन तेची त्यासी. शहाण्या माणसाला जागा करण्यासाठी फक्त एक इशारा काफी असतो, एक वचन काफी असते इशाऱ्याचं, एक खून काफी असते. मग तो व्यवहारात असो का परमार्थामध्ये असो, त्याला मार्मिक एक इशारा मिळाला की तो मार्ग जर चुकत असेल तर आपल्या मार्गावर लगेच येतो माऊली, त्याला वेळ लागत नाही. लगेच ओळखतो तो की हे कशासाठी आहे, आपल्याला सावध करण्यासाठी आहे. आणि हे जे आहे ही शिकवण आहे तुकाराम महाराजांची. असा इशारा जर आपल्याला मिळाला तर आपण सुद्धा काय झालं पाहिजे, सावध झालं पाहिजे शहाण्यासारखं. तेव्हा यासाठी एक छोटीशी कथा आठवली मला. अगदी दोन ओळींच्या ओव्या, अगदी दोन ओळींच्या एका दोह्यामुळे बऱ्याच लोकांचं जीवन बदलून गेलं. ती ही गोष्ट. पा प्राचीन काळामध्ये एक राजा राज्य करत होता आणि हा राजा राज्य करत असताना पराक्रमी राजा होता. राज्यामध्ये सर्व शांतता होती. एक्केचाळीस वर्षापासून राज्य करत होता. केस पांढरे झाले. एक मुलगा होता, राजपुत्र होता, त्यालाही मुलं झाले. मुलगी उपवर होऊन बरेच दिवस झाले. असा हा राजा, त्याला एक दिवस असं ठरवलं की आपल्याला राज्यकारभार करून आज एक्केचाळीस वर्ष पूर्ण झाली, म्हणून आपण एक मेजवानी ठेवूया. आणि त्यासाठी त्याने काय केलं, आजूबाजूच्या सर्व राजांना बोलावलं, मित्रमंडळीला बोलावलं, आपल्या गुरुदेवांना सुद्धा पाचारण केलं. माऊली, राजाचे जे गुरु होते त्यांना सुद्धा त्याने बोलावलं.
आणि मग हे निमंत्रण गेल्यानंतर सर्व हजर झाले. कार्यक्रमाची रंगत वाढावी यासाठी राजानं एक सुप्रसिद्ध अशी लावण्यवती नर्तकी, आता डान्सर म्हणतो आपण तिला, हिला सुद्धा बोलावलं, तिचा संच बोलावला. मग तिचा संच म्हटल्यानंतर तबलजी चार पाच अजून नर्तकी तिच्यासोबत सहाय्य करायला हे असतातच. दिवसभर वेगवेगळे कार्य कार्यक्रम झाले, स्पर्धा झाल्या आणि मग रात्रीचे जेवण आटोपल्यानंतर नर्तकीचा कार्यक्रम होता, डान्सचा कार्यक्रम होता, नाचाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला सुरुवात होण्यापूर्वी राजाने त्याचे जे गुरुदेव होते त्यांना नमस्कार केला आणि दोन पॅकेटमध्ये, दोन थैल्यांमध्ये काही सुवर्ण मोहरा दिल्या. एक थैली दिली, सांगितलं ही महाराज तुमच्यासाठी, आणि दुसरी थैली दिली ती याच्यासाठी की महाराज जेव्हा ही नर्तकी नाच वगैरे करेल तेव्हा ते झाल्यानंतर तुमच्याकडून सुद्धा तिला काही दिलं गेलं पाहिजे, म्हणून हे सुवर्ण मोहरा काही तुमच्याकडे राहू दे. गुरुदेव आलेच होते कार्यक्रमासाठी, त्यांनी ते ठेवून घेतले. सर्व लोक बसले, राण्या, काही स्त्रिया, राजे, राजपुत्र, राजकन्या हे सर्व आपापले इतमानानं जिथे जिथे पाहिजे तिथे तिथे बसले. तिथेच गुरुदेव सुद्धा बसले. आणि मग नर्तकीचा डान्सचा कार्यक्रम, नाचायचा कार्यक्रम सुरू झाला. गायन सुद्धा अतिशय सुंदर करत होती ती. तेव्हा गायन आणि नृत्य दोन्हीचा मिलाप आणि लावण्य सुद्धा होतं माऊली. खूप सुंदर असा कार्यक्रम कार्यक्रम रंगत आला. आता उत्तर रात्रीला काय झालं, त्या तबलजीला थोडीशी डुलकी आली, त्याचा ठेका चुकला, त्याचा ठेका चुकला. आता याला सावध करण्यासाठी नर्तकी त्याला डायरेक्ट सांगू शकत नव्हती. तिने लगेच एक दोहा म्हणायला सुरुवात केली. दोहा असा होता, बहु बीती थोडी रही, पल पल गई बिताय, बहु बीती थोडी रही, पल पल गई बिताय, एक पलक के कारणे क्यो कलंक लग जाय, एक पलक के कारणे क्यो कलंक लग जाय. दोहा सर्वांनीच ऐकला दरबारामधले. अतिशय सुंदर दोहा आणि तिने गायला सुद्धा अतिशय सुंदर. तबलजीला सर्वात अगोदर समजलं की हे कोणासाठी आहे, आपल्यासाठी. आपला ठेका चुकला होता, आपल्याला डुलकी यायला लागली होती. आणि त्या दोह्याचा त्याने सरळ सरळ अर्थ घेतला की बराचसा कार्यक्रम झालेला आहे आणि हळूहळू तो संपण्याकडे जात आहे, उत्तर रात्र झालेली आहे, थोड्याशासाठी कलंक लावून घेऊ नको, कार्यक्रमाचा विचका करू नको. लगेच सावध झाला, ताट बसला आणि तबल्यावर योग्य असा ठेका धरून परत जोमाने वाजवायला लागला. हे झालं तबलजीचं. आता त्याच वेळेला हा दोहा गुरुदेवांनी सुद्धा ऐकला होता, राजगुरू जे होते या राजगुरूंनी सुद्धा ऐकला होता. राजगुरूंच्या डोळ्यामधून अश्रू व्हायला लागले आणि राजगुरूंनी राजाने एक त्यांच्यासाठी आणि एक नर्तकीला बिदागी देण्यासाठी ज्या राजमुद्रा दिल्या होत्या त्या दोन्ही बॅग या नर्तकीच्या पायावर ठेवल्या, नर्तकीच्या पायावर ठेवून दिल्या, दोनच्या दोन्ही बॅग. राजाने ते पाहिलं की आपल्या गुरुजींनी नर्तकीला देण्यासाठी ज्या थोड्याशा मोहरा दिल्या होत्या त्या तर दिल्याच तिला, परंतु त्यांच्या स्वतःसाठी दिली होती आपण गुरुदक्षिणा, ते सुद्धा त्यांनी देऊन टाकली. आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. तिकडे मात्र कोणाचं लक्ष नव्हतं, सर्वांचं लक्ष नर्तकीकडे लागलेलं होतं, परंतु मोहरा दिल्या इकडे सर्वांचं लक्ष होतं, त्यांनी त्या ठेवल्यास तिच्याजवळ. आता नर्तकीला वाटलं आपला दोहा इतका सुंदर आहे की गुरुजींनी आपला आपल्याला काय दिलं, सुवर्ण मोहरा दिल्या, दोनच्या दोन्ही बॅग. म्हणून तिनं परत तो दोहा गायला सुरुवात केली आणि म्हटलं, बहु बीती थोडी रही, पल पल गई बिताय, एक पलक के कारणे क्यो कलंक लग जाय. झाला हा दोहा ऐकला परत. राजकुमारी तिथेच बसलेली होती, तिच्या गळ्यामध्ये नवलखा हार होता माऊली, नवलखा हार हिरे रत्नांनी जडलेला, हिरं हिरे मानक हे सर्व त्यामध्ये होते आणि खूप मोठी किंमत त्या हाराची होती. राजानं मोठ्या आवडीनं तिला करून घेतला होता तो. आणि हा हार अतिशय मौल्यवान असा हार राजकुमारीनं काढला, राजकन्येनं काढला गळ्यामधला आणि त्या नर्तकीला भेट दिला, देऊन टाकला नर्तकीला.
नर्तकीला अजूनही चेव आला. तिला वाटलं आपला दोहा किती चांगला होऊन राहिला, किती लोकांना आवडून राहिला की राजकुमारीनं आता इतर लोकांनी काय काय दिलं, ते काय काय फेकलं ते सांगता येणारच नाही, कारण त्याच्या पुढे म्हणजे या हाराच्या पुढे ते बाकीचं काहीच नव्हतं. तो हार राजकुमारीनं त्या नर्तकीला देऊन टाकला. आता नर्तकीला अजूनही चेव आला. तिला वाटलं एवढं मोठं जर मिळालं याचा अर्थ खूपच आपला हा दोहा आवडलेला आहे. तिनं परत गायला सुरुवात केली. परत दोहा म्हटला, बहु बीती थोडी रही पल पल गई बिताय, एक पलक के कारणे मैफिल, एक पलक के कारणे क्यो कलंक लग जाय. जे मैफिल जे असते या मैफिलला कलंक एका पळासाठी का लागावा, एका क्षणासाठी. हा दोहा तिनं म्हणता बरोबर आता इकडे राजपुत्र बसलेला होता, राजाच्याच बाजूला बसलेला होता. राजपुत्रानं आपल्या डोक्यावरचा मुकुट जो हिरे जडित होता, अतिशय मौल्यवान अशा धातूपासून बनलेला होता, सुवर्ण मुकुट होता आणि त्याला हिरे लावलेले होते माऊली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मान होता तो राजपुत्राचा मान, राजमुकुटच होता. यानं तो डोक्यावरचा काढला राजपुत्रानं आणि कुठे ठेवला तर नर्तकीच्या पायाशी ठेवला. आता नर्तकीला त्याच्यापेक्षा जोर आला. नर्तकीला वाटलं राजपुत्रानं जर मुकुट आपल्या पायाशी ठेवला तर आपण अजूनही एक वेळा हा म्हणायलाच पाहिजे. तिनं फक्त एवढंच म्हटलं, बहुभीती म्हणता बरोबर राजानं जोरात तिला आरडा केला, ओरडला, थांब, अजिबात म्हणायचं नाही. सर्व लोक राजाकडे पाहायला लागले आणि राजानं तिला म्हटलं, साधी नाचणारीच नाचणारी तू आणि ह्या दोन पंक्ती म्हटल्यास बहुभीती थोडी रही, आणि या दोन पंक्ती म्हणता बरोबर तीन वेळ तू म्हटल्या आणि प्रचंड लूट केलीस. आता चौथ्यांदा म्हणून काय लुटणार आहेस? आता म्हणायचं नाही, नाचणारी आहेस तू, हलकट एक स्त्री आहेस. आता नर्तकी मुकाट्यानं बसली, वाद्यवृंद थांबला, सर्व दरबार स्तब्ध झाला माऊली. परंतु त्याच वेळेला गुरुजी उठले. गुरुजींच्या डोळ्यातून तेव्हापासूनच अश्रूंच्या धारा वाहत होत्या. गुरुजी उठले आणि राजाकडे पाहून अभिवादन केलं आणि म्हणाले, हे राजन, हिला नर्तकी म्हणू नकोस, अरे ही तर माझी गुरु आहे. मी जीवनभर संयमितपणे तपश्चर्या करत होतो, माझ्या झोपडीमध्ये सुखानं राहत होतो. तू बोलावल्यावर तात्पुरता इथे येत होतो किंवा तू मला भेटण्यासाठी येत होतास, आणि माझं सर्व लक्ष जे आहे ते भगवंताच्या चरणी मी अर्पिलं होतं. आणि आता माझं जे आयुष्य आहे, आयुष्याचा उत्तरार्ध सुरू झालेला आहे. खूप झालं आणि थोडंसं राहिलं, आणि अशामध्ये मी हा असा कार्यक्रम, नाचाचा कार्यक्रम पाहू का आणि तू दिलेल्या मोहरा स्वीकारू का? नाही राजन नाही. हिने माझे डोळे उघडले. काय केलं महाराज गुरुदेवांनी? गुरुदेवांनी नर्तकीला वंदन केलं, आपला कमंडल उचलला पाण्याचा आणि निघून गेले त्याच्या जंगलामध्ये झोपडीमध्ये राहण्यासाठी. सर्वात अगोदर गुरुजी म्हणजे परमार्थामध्ये काय मिळालं त्यांना? एक इशाऱ्याचा शब्द मिळाला, एक इशाऱ्याची खून मिळाली. काय तर बहु बीती थोडी रही, पल पल गई बिताय, एक पलक के कारणे क्यो कलंक लग जाय. कशाला कलंक लावून घेऊ मी, ईश्वराची भक्ती कशाला सोडू? कारण मी हिचं गाणं ऐकत होतो तेव्हा माझं चित्त हे विचलित झालं होतं, ते ईश्वरापासून दूर गेलं होतं. एवढे दिवस केलं त्यावरून पाणी फिरणार होतं, तेव्हा हिने मला जागृत केलं, म्हणून ती माझी गुरु आहे. परमार्थामध्ये एक इशारा, इशाऱ्याचा शब्द, इशाऱ्याचं वचन हे शहाण्याला पुरेसं असते, हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. मग आता गुरुजी तर गेले निघून. मग राजानं राजकन्येकडे पाहिलं. राजकन्येनं आपल्या पित्याला नमस्कार केला, अभिवादन केलं. राजाला उत्सुकता होती, ही काय सांगते. त्या राजकन्या नमस्कार करून म्हणाली, बाबा महाराज, मी चार वर्षापासून लग्नाची वाट पाहते आहे, परंतु तुम्ही मात्र माझ्या लग्नाची गोष्ट सुद्धा काढत नाही. राज्यकारभारात गुंग आहे आणि तो फक्त राजगादी तुम्ही सांभाळत आहात. म्हणून मी असा निर्णय घेतला होता की पुढच्या दोन दिवसांनी एक आपल्या राजमहालामधला नोकर जो आहे त्या नोकरासोबत मी पळून जाणार होते. आता घ्या, आणि त्याच्याशी विवाह करणार होते, दूरदेशी निघून जाणार होते.
परंतु ही जी नर्तकी आहे हिनं जो दोहा गायला त्यामुळे मला समजलं की खूप दिवस वाट पाहिली, अजून थोडे दिवस वाट पाहूया, नक्कीच काहीतरी चांगलं आपले वडील केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना नक्कीच वाटेल की आता मुलीचं लग्न करायला पाहिजे, लग्नाची वाट मला ते पाहायला लावणार नाही. बहु भीती थोडी रही. आणि शेवट शेवटच्या क्षणासाठी मग कलंक नाही लावायचा, मला तुमच्या नावालाही कलंक लावायचा नाही, या राजाची मुलगी पळून गेली म्हणून, आणि माझ्या नावाला सुद्धा कलंक लावायचा नाही. त्या माऊली हा अर्थ काढला कोणी? राजकन्येनं. आणि हे ऐकल्यावर राजानं मग कोणाकडे पाहिलं असेल? राजपुत्राकडे पाहिलं. राजपुत्र आपल्या जागेवरून उभा राहिला, राजाला नमस्कार केला आणि म्हणाला, बाबा तुम्ही एक्केचाळीस वर्षापासून राज्य करता आहात, तुमचे केस पांढरे झाले, वय बरंच झालं, हो मला सुद्धा मुलं झाले, तरी मी राजपुत्राचा राजपुत्रच, राजा कधी होईल? म्हणून मग मी असं ठरवलं होतं की पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याच राज्यामधले काही सैनिक मी माझ्याकडे फितवले, माझ्या विश्वासातले ते होते, आणि मग त्यांना हाताशी घेऊन आम्ही तुम्हाला संपवणार होतो, तुम्हाला ठार करणार होतो, तुमचा the end. कोण म्हणून राहिला? राजपुत्र. कारण गादी सोडायला तयार नाही, होत नाही तरी तिथेच बसलेला. परंतु या नर्तकीमुळे मी म्हटलं की शेवटी हे आपलंच आहे, कधी ना कधी आपले वडील आपल्याला हे देणारच आहेत, कशाला काही करायचं, एवढे दिवस थांबलो, अजून थोडं थांबूया, कशाला कलंक लावून घ्यायचा. इशारा होता नर्तकीनं दिलेला, इशाऱ्याची खूण होती, मला ती समजली. म्हणून मी माझा राजमुकुट तिला भेट दिला. माझ्या डोक्यावरचा जो मुकुट होता मौल्यवान हिरेजडीत सुवर्ण मुकुट, तो मी तिला अर्पण केला, तिला दिला. कारण तिनं मौल्यवान गोष्ट मला सांगितली, अजून वाट पाहायला सांगितलं. आता हे सर्व ऐकून राजावर परिणाम होईल की नाही? राजावर सुद्धा परिणाम झाला माऊली. राजानं तिथल्या तिथेच जाहीर केलं की पुढच्या दोन दिवसांनी एक शाही असा दरबार भरेल आणि त्या दरबारामध्ये सर्व राजकुमारांना निमंत्रण दिलं जाईल आणि त्यामधून मग राजकन्या आपल्यासाठी योग्य असा वर निवडेल आणि मी तिचं थाटामाटामध्ये लग्न लावून देईल अगदी पुढच्या आठवड्यातच. पुढे त्याच्याच पुढच्या आठवड्यामध्ये पंधरा दिवसांनी मी राजपुत्र जो आहे या राजपुत्राला या गादीवर बसवेल, सिंहासनावर बसवेल, राज्य त्याच्या हाती सोपवेल आणि मी वानप्रस्थ स्वीकारेल. राजानं म्हटल्याप्रमाणे केलं. त्याला वैराग्य आलं होतं या दोह्यामुळे आणि इतरांवर झालेल्या त्या दोह्याच्या परिणामामुळे. त्याला सुद्धा तो इशाराच होता, परंतु त्याला उशिरा मिळाला. तेव्हा हे सर्व राजानं कबूल केल्याप्रमाणे केलं आणि तो वानप्रस्थाश्रमी जीवन जगायला लागला माऊली. म्हणजे तुकाराम महाराजांनी म्हटलं पहिल्या चरणामध्ये काय म्हटलं, शहानिया पुढे एकची वचन, शहानिया पुढे एकची वचन, विशारती खुन तेची त्यासी. हे शहाण्या माणसाला इशाऱ्याचं एकच वचन पुरेसं असते. तेव्हा हे असं परमार्थ असो की व्यवहार असो, दोन्ही ठिकाणी महाराजांची शिकवण लागू होते माऊली. दोन्ही ठिकाणी परमार्थामध्ये लागू होते आणि आपल्या प्रपंचामध्ये सुद्धा महाराजांचे अभंग तत्व हे मार्गदर्शक ठरतात. आणि म्हणूनच तुकाराम महाराज हे आपणा सर्वांचे गुरु आहेत. तेव्हा दुसऱ्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात पाहूया. दुसरं चरण आहे, उपदेश असे बहुता कारणे घेतला तो मने पाहिजे हा. उपदेश असे बहुता कारणे घेतला तो मने पाहिजे हा. म्हणजे हा जो उपदेश आहे हा सर्वांसाठीच आहे, सर्व लोकांसाठी आहे. परंतु हा उपदेश काय केला पाहिजे, मनावर घेतला पाहिजे. मनावर घेतल्याशिवाय उपदेश करण्याचा करणाराचा उपदेश करून काही फायदा होतो का माऊली? नाही होणार. उपदेश केल्यानंतर तो मनावर घेतल्याच केला पाहिजे हे महाराजांना म्हणायचं आहे. आणि त्याप्रमाणे आपण आपल्यामध्ये बदल घडवून आणले पाहिजे, आपल्या वर्तनामध्ये बदल झाले पाहिजे. तेव्हा पुढे पाहूया, तिसऱ्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात, फासवेना तरी दुःख घेते वाव, फासवेना तरी दुःख घेते वाव, मग होतो जीव कासावीस.
शरीरावर किंवा शरीराच्या मध्ये एखादं गळू झालं असेल, अनावश्यक एखादी गाठ झाली असेल, अनावश्यक वाढ झाली असेल तर ती कापून काढावी लागते. माहिती आहे तुम्हाला, त्याची सर्जरी करावी लागते. आणि जर सर्जरी केली नाही योग्य वेळी तर जीव कासावीस होतो, जीव तडमडतो, दुःख वाढते, दुःख वाढते. आणि हे दुःख वाढल्यामुळे मग आपल्या सहनक्षमतेच्या पलीकडे गेल्यावर जीव कासावीस होतो. त्याचप्रमाणे आपल्या अंतःकरणामध्ये जे वाईट विचार असतील हे वाईट विचार सर्वात प्रथम काढून टाकले पाहिजे. हे वाईट विचार जर काढून टाकले नाहीत तर आपलं मन शांत होणार नाही माऊली. आणि मन शांत झालं नाही तर प्रभूचरणी ते रममाण होणार नाही. भक्ती मार्गामध्ये अडसळ येईल. आणि मन जर शांत नसेल, सतत वाईट विचार डोक्यामध्ये असतील तर आपलं सुद्धा कार्य काही चांगलं होईल याची गॅरंटी आहे काय? नाही. म्हणून चांगले विचार आपल्या मनामध्ये असले पाहिजे. वाईट विचारांचं बांडगुळ जर वाढलं असेल तर ते कापून काढलं पाहिजे. जसं शरीरामध्ये होणारी गाठ कापून काढावी लागते, अन्यथा जीव कासावीस होतो, तसंच सतत वाईट विचारांमुळे होत होऊ शकते माऊली. आता पुढे शेवटच्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात पाहूया. तुका म्हणे राग नको धरू राग धोंडा. पा काय म्हणतात? तुका म्हणे नको राग धरू झोंडा. कोणता शब्द आहे? झोंडा, झोंड, झोंडा. तुका म्हणे नको राग धरू झोंडा, नुघळीता पीडा होईल डोळे. तुका म्हणे राग किंवा तुका म्हणे नको राग धरू झोंडा, नुघळीता पीडा होईल डोळे. हे उद्दाम माणसा झोंडा, झुंड म्हणजे टोळके, झोंड म्हणजे उद्दाम माणूस, उद्धट माणूस, विनाकाराची दादागिरी करणारा माणूस किंवा कोणाचंही न ऐकणारा माणूस, कोणालाही न जुमानणारा माणूस, आपल्या मतानं चुकीचं वागणारा माणूस. चुकीचा मतानं तर वागायलाच पाहिजे, परंतु बरोबर. हा झोंडा कोणत्या अर्थानं म्हटलं महाराजांनी? चुकीचं वागणारा, उद्दाम, अशा माणसाला झोंडा म्हटलं. तेव्हा झोंड किंवा झोंडा टोळक, गुंडांचे झोंडाने, याचा अर्थ बदमाश लोकांच्या टोळक्याने, त्या अर्थानं हा वापरला जातो. इथे झोंडा म्हणजे एक वचनी म्हटलं महाराजांनी की हे उद्दाम माणसा, मी जे कठोर बोललो त्याचा राग मानू नकोस, वाईट विचार कापून टाक वगैरे. आणि वरचं जे सांगितलं महाराजांनी, शहाण्याला एकच वचन पुरेसं असते हे सर्व. मी जे कठोर बोललो त्याचा राग मानू नको, त्याचा राग येऊ देऊ नको. आणि जर माझं ऐकल्यावर तुझे डोळे उघडत नसतील तर नक्कीच दुःख पावल्याशिवाय राहणार नाही, तुला दुःख भोगावं लागेल, दुःखी होशील. म्हणून मी जे सांगतो ते ऐक. हे संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. अतिशय सुंदर असा अभंग आहे माऊली. अजून काही स्पष्टीकरण दिले असते, परंतु आता इथे आपण थांबूया. तेव्हा सर्वप्रथम परत एकदा हा अभंग ऐकूया. शाहाणिया पुरे एकची वचन, विशारती खून तेची स्वात्यासी. उपदेश असे बहुता कारणे, उपदेश असे बहुता कारणे, घेतला तो मने पाहिजे हा. फासवेना तरी दुःख घेते वाव, फासवेना तरी दुःख घेते वाव, मग होतो जीव कासावीस. तुका म्हणे नको राग धरू झोंडा, तुका म्हणे नको राग धरू झोंडा, नुघडिता पीळा होईल डोळे, नुघडिता पीळा होईल डोळे. असा सुंदर असा अभंग आहे माऊली. जे ग्रहण करण्यायोग्य आहे ते जरूर ग्रहण करा, आणि चुकलं असेल तर क्षमा करा. अजूनही माझं चॅनेल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.